हाय मित्रांनो, माझा तर तुम्ही पेलेलाच असाल. तर तुम्हाला वाटत असेल याच्यात प्युअर मँगो फ्लेवर आहे, पण तसं नाही आहे. आज बघून घ्या याच्यात काय आहे.
आम्ही दोन भांडे घेतलेले आहेत, त्याच्यात आम्ही दोन्ही याच्यात ही फ्रुटी टाकलेली आहे, म्हणजे माझा. आणि तर आपण एक एक्सपेरिमेंट करणार आहेत आता.
याच्यात क्लोरोफिल आहे.
याच्यात क्लोराईन टाकले आहेत आपण आता.
वरती वरती जरा थोडं.
हो. तर आता बघा, याचा कलर हळूहळू चेंज होईल.
याच्यात क्लोराईन टाकलेला आहे. बघा, कलर
जर हा जर प्युअर मँगो असेल ना, तर कलर नाही जाणार.
तर बघा, कलर चेंज झालेला आहे पूर्णपणे. बघा, पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे, कारण हा ओरिजिनल माझा नाही आहे. बघा.
तर काय असतं याच्यात बघू शकता, केमिकल असतो, त्याच्याने हार्ट अटॅक होतो आपल्याला.
हे दोन आपण घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सर होऊ शकतो या पेल्याने.
बघा, असा होता आधी.
आणि असा झाला.
आणि आता असा झाला.
तो ओरिजिनल मँगो नाही आहे त्याच्यामध्ये.
नाही.
पूर्ण काय असतो?
हा original mango आहे.
chemical असतो त्याच्यामध्ये.
पूर्ण केमिकल असतो.
काय असतो?
प्यायचे तर आमरस प्या.
घरी बनवा आणि प्या, आंबे घेऊन या.
ओके, टाळ्या.